CM news, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
नमस्कार. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. प्रचार दौरे सुरू झालेले आहेत नेते मंडळींचे. पण इथे Patan तालुक्यामध्ये सध्या आपण उभे आहोत भारसाखळे या दुर्गम अशा डोंगराळ गावामध्ये. येथील लोक अक्षरशः मरणयातना भोगतायत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या लोकांच्या समस्या भरपूर आहेत. गेल्या काही दिवसामध्ये या ठिकाणी शेती असू दे किंवा गावामध्ये बिबट्यानं अक्षरशः उच्छाद मांडलेला आहे आणि एका एका शेतकऱ्याच्या 8-8, 10-10 शेळ्या फस्त केलेल्या आहेत. वन विभागाकडे तुमचे ज्या त्यांच्या नियम आणि अटी आहेत त्यामुळे नुकसान भरपाई मिळण्यासुद्धा अडचणी निर्माण होत आहेत. आमचा शेतकरी अशिक्षित आहे, डोंगर भागातील आहे. अशा स्थितीमध्ये त्यांच्या मदतीसाठी प्रशासनामधला कुठलाही अधिकारी धाव घेत नाही किंवा कुठलाही नेते मंडळी धाव घेताना दिसत नाही. आता निवडणुकीच्या निमित्ताने इथे नेते मंडळी आलेले आपल्याला पाहायला जरूर मिळतील मते मागण्यासाठी, परंतु मरण यातना भोगणारा आमचा गरीब शेतकरी डोंगरात ज्याचे आज या वन्य प्राण्यांच्यामुळे शेतीसुद्धा उद्ध्वस्त झालेली आहे आणि अक्षरशः या लोकांना जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. तर या भारसाखळे ग्रामस्थांच्या नेमक्या समस्या काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत या लोकांच्याकडून. सांगा नाव तुमचं.
धोंडीबा रामचंद्र पवार, भारसाखळी. शिर्डी एक माझी पडेल शहरात ती असताना वड्यापाशी धरली हाणता हाणता, आणि मी खालती वावरात असताना एक माझं बकरं माझ्या सामने धरलं आणि शिर्डी बी माझ्या त्यांच्या कुठनं धरली.
कोणी धरली शेळी?
वाघानं.
वाघ आहे की बिबट्या आहे?
वाघ हा एवढा मोठा.
दिवसा दिवसा धरली का?
दिवसा धरली तर. हो, दिवसा धरली तर.
बरं, आणखी गावातील इतर शेतकऱ्यांच्या काय शेळ्या
खाल्यात 20-25 शिरड खाली गावात.
मग तुम्ही काय वन विभागाकडे काय तक्रार केली, पंचनामा वगैरे झाला का त्याचा?
सापडलं पाहिजे त्यांना.
सापडलं पाहिजे का नाही? धरलं कीच नेलं तर सापडेल कसं? माझ्या सामने नेलं, मालकाच्या सामने शिर्डी नेली, ती शोधली सगळ्यांना पण गावली नाही.
ते वन विभागाचे कोण अधिकारी कर्मचारी आले होते का गावात बघायला?
नाही, कोणच नाही, कोणच नाही.
कोणीच नाही आलेलं. मग तुम्हाला कोण म्हणतंय ते सापडलं पाहिजे?
वन अधिकारी आम्ही गेलो ना,
या नाव.
माझं नाव लक्ष्मण शिवराम पवार, भारसाखळे, तालुका Patan, जिल्हा Satara. माझ्या शेळ्या 9 खालेत, 9.
किती दिवसातला हा प्रकार आहे?
हा प्रकार 3 महिन्यातला आहे.
3 महिन्यातला आहे. मग काय वन विभागाने येऊन पंचनामे वगैरे काय केलं का?
पंचनामा कुणीही केला नाही, कोण लक्षही देत नाही तिथं. आणि आम्हाला शेळी सापडली तर काही सबूत ते म्हणते तर काही ह्या नाव फोटो तर कुठून आम्ही आणू? शेळी वाघानं धरली की घेऊन जातोय वाघ, मग कुठून आम्ही आणणार?
दिवसा येतो का वाघ गावात?
दिवसा.
दिवसा येतो का?
हा, दिवसाच्या शेळ्या नेतो या.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला आता तुमचे पाळीव प्राणी शेळी असू देत किंवा जनावरं पाळणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे.
मुश्किल झालेलं आहे हो.
मग आता इथे कोण अधिकारी असतील तुमचे, राजकीय अधिकारी कोण आहेत, पंचायत समितीचे असतील वगैरे, कोण येतं का तुमची चौकशी करायला?
कोण नाही येत.
आता निवडणुका जवळ आलेत, आता येतील ना?
आलेत हो. आता येतील की मतं मागायला.
काय सांगणार त्यांना मग?
आम्ही सांगणार आमच्या शेळ्या द्या, वाघाने खालेत आहे, तुम्ही काय करताय कामा, तुम्हाला मतं कोण देणार?
आणि नुसत्या शेळ्यात नाही, शेती सुद्धा खाली गावानी.
मग आता.
बोलते.
बोला कृष्णात महाराज बोला.
मी काय बोल,
काय बोला म्हणजे खाऊ दे शेळ्या तू बस असाच.
बोला की गव्हाण जित्रा पाक खाली त्याचं काय?
दोन वेळा पंचनामा उचललं की म्हणते तर ते नेलं पाहिजे, गावलं पाहिजे.
हा मग ते सांग ना, सांग ना.
हा, ते बकरं गावल्याशिवाय आम्ही काय करणार?
आता गहू येतील बघा.
गावल्याशिवाय मध्ये आम्ही काय पंचनामा करणार नाही. गव्हाचा केलाय, त्यातून काय त्याचं उत्तरच नाही.
गावाचा पंचनामा केलाय त्याचं काय मिळणार आहे? तर तुझ्या येण्या जाण्याचे तिकीटचाच पैसे मिळत नाही ते.
लाल भडक माणसाची वावर पडेल की.
लाल भडक म्हणजे झाली ते अजून.
हो, मुळे
त्यांनी सांगितलं सगळ्यांनी करा म्हणजे आता म्हणजे कोण करणार तर काय करायचं?
माझी तर ते चार वावर गेले, चार चार बकरा
त्यामुळं कसं आहे आता ते ह्याच्यावर पर्याय शासनानं काहीतरी करायला पाहिजे होतं, हे आमचं म्हणणंच होतं की पण शासनाच्या लोकांपर्यंत पोचवायला जी माणसं ही गेली त्यांना ते सांगतात की ते घेऊन या.
लाल भडक.
आता त्यांच्या हाताला शेळी लागली नाही तर ते आणणार कुठनं?
आणणार कुठलं?
तिथं कळवायला किती काय सांगणार तुम्ही, ती त्याचा पुरावा दाखवा. आता इथं पुरावा तो जर बिबट्याने ठेवला तर दाखवील, एकदा दोनदा दाखवला त्यांना, त्याचा मोबदला त्यांना मिळाला. पण असं जर खाऊन जर संपत गेल्यावर इथं ही लोक जनता काय करणार डोंगरावर? लय अडचणीचा प्रश्न आहे. आता या नेत्यांनी सुद्धा समजा 5 वर्षाने येतात की मतं मागाय, तोपर्यंत इथं कोण आलेलं नाही आतापर्यंत. 5 वर्षानंच येणार आमच्याकडे. मग 5 वर्षाने ही आपली साधी माणसं म्हणून म्हणतात ठीक आहे बाबा, आपला नेता आहे, आपण त्यांना मदत केली पाहिजे, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे म्हणून मतदान करतात. पण आता या वेळेला बघू आम्ही, आता पुढच्या वेळेला तर त्याच्या अगोदर एवढा काय आम्हाला परिस्थिती या काय गावाला आली नव्हती, पण आता परिस्थिती एकदम लय बेकार आहे. तुम्हाला आता शेती दाखवतो, पूर्णपणे लाल भडक पडून आहे सगळी शेती.
या गावचा काय विकास?
काय विकास आहे की विकास झालाय की, पण केवढा झालाय? 10 किलोमीटर रस्ता असला की ते अर्धा किलोमीटर होणार या वर्षी, पुढच्या वर्षी अर्धा किलोमीटर, त्याच्या पुढच्या वर्षी अर्धा किलोमीटर. तवर तर आमचं 50 वय झालं तो रस्ता पूर्ण होईपर्यंत आम्ही त्या रस्त्याच्या आधीच तिकडे दुसऱ्या रस्त्याला लागतो या.
एका वेळेला समजा 5 किलोमीटर रस्ता जर झाला तर दुसऱ्या वर्षी 5 किलोमीटर, म्हणजे आम्हाला तालुक्यात जायला आता जर जायचं म्हटलं तर आमचा रस्ता तुम्ही इकडचा खालचा वरनं आला का खाई ना तुम्ही आला पाठीमागून खालच्या रस्त्यावर, मग त्या रस्त्याची अवस्था तुम्ही बघितल्या, मग या लोकांनी काय करायचं?
आता खालच्या रस्त्यानं.
ह्याच्यासाठी तळमळ आमची गावाची आहेच की.
या गावात नेते मंडळी येतात?
नेते मंडळी कोण आलेलंच नाही तर आम्ही कुणाचं नाव घ्यायचं? आलेलंच नाही कोण नेते मंडळी.
आता सर्वत्र लोकसभेचे धामधूम सुरू आहे, मतदान मागायला येतील तर त्यांना तुम्ही
नाही नाही, मतदानाला आले ते आता चालूच आहे की त्यांचं झालंय चालू विधानसभेचं, परंतु आम्ही त्यांना विचारणारच की बाबा आमची ह्याच्या पाठीमागं आमची अडचण नव्हती म्हणून आम्ही तुम्हाला ज्यादा कधी तुमच्यापर्यंत पोचलो नाही, पण आता आम्ही तुमच्यापर्यंत पोचण्याची आमची अवस्था अशी आहे. पाणी आमच्या Patan तालुक्यात कुठल्या गावाला नाही एवढं पाणी आहे, पण सगळं मोकळं जाते. का जाते? तर आमच्या शेतीत जर केलं तर ती शेतीत जनावरांनी राखली नाही, जनावरं पाळली, शेळ्या पाळल्या, त्या राहत नाहीत, मग आम्ही करणार काय? ते आता त्यांच्या पुढे आम्ही तो प्रश्न मांडणारच. हे आता 8 दिवसात चालू होतेच ते.